नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये जर आपण भोलेशंकराचे पूजन केलं, अगदी विधिवत न चुकता फक्त शुद्ध जल, बेलपत्र आणि एक फूल अर्पण केलं तरीही भोलेशंकर आपल्या अनेक इच्छा पूर्ण करत असतात. या श्रावण महिना खास आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्याला सुरुवात होत असते. मग या श्रावण महिन्यामध्ये जसं श्रावण सोमवारला महत्त्व आहे तसंच श्रावण शनिवारला सुद्धा महत्त्व आहे. या श्रावण शनिवारी जर आपण काही उपाय केले तर निश्चित आपले हनुमान, शनिदेव आहे ते सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या अनेक इच्छा पूर्ण करतात. असंच तुमच्या जीवनामध्ये अनेक कोर्ट कचेऱ्या आहेत, तुमची सतत तब्येत खराब राहते, घरात दीर्घ आजार आहेत ते दूर करण्यासाठी, त्यासोबत ज्या आर्थिक समस्या आहेत त्या सुटण्यासाठी तुम्ही जर अगदी साधे आणि सोपे शनिवारी जर हे उपाय केले तर निश्चित तुमची कोर्ट कचेरीतून कोर्ट कचेरीतून तुमची सुटका होणार आहे आणि यासोबत तुमच्या अनेक समस्या, संकट जे आहेत ते दूर होणार आहेत. मग उपाय कसे करायचे आपण ते बघू पण ते बघू पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, शनिदेव म्हणलं की सगळ्यांना टेन्शन येतं की शनिदेव म्हणले की मला साडेसाती चालू आहे, मला शनीची पीडा आहे, मला अडचक्की आहे, असे अनेकांना वाटतं की शनिदेव आपल्याला खूप त्रास देतात. पण शनिदेव हे न्यायाची देवता आहे. तुम्ही जसा न्याय करणार आहात, जसे कर्म करणार आहात, त्या कर्माचं फळ शनिदेव तुम्हाला देत असतं. मग तुम्हाला साडेसाती असू द्या किंवा अडचक्की असू द्या किंवा शनिदोष असू द्या, तुम्हाला कोणतेही दोष असेल पण तुम्ही जर कर्म चांगले करत नसाल तर शनिदेव त्याची जी शिक्षा आहे ती तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की आपले जे कर्म आहे आपण ते कर्म चांगले करत राहावं. यासाठी चांगले काम करणे आणि प्रामाणिक राहणे यामुळे जे शनिदेव आहेत ते प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव प्रत्येक व्यक्तीच्या कर्माचा हिशोब ठेवतात. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. मग श्रावण शनिवारी जर आपण काही उपाय केले तर याचा निश्चित फरक आपल्याला पडत असतो आणि शनिदेवाची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. तसेच अनेक अडचणी आहेत त्या कमी होतात. त्यासाठीच आपल्याला अगदी साधा उपाय आहे ते कसे करायचे आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, शनिदेवाची तुमच्यावर उत्तम कृपादृष्टी राहावी तसेच शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी आपल्याला संध्याकाळी, मला अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा चालेल, पण शक्यतो संध्याकाळी तुम्हाला शनी मंदिरात जायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे, नसेल तरी मोहरीचं तेल तुम्हाला थोडंसं विकत आणायचं आहे. त्या मोहरीच्या तेलामध्ये तुमचा चेहरा तुम्हाला बघायचा आहे. त्यानंतर तेलासह ती वाटी शनिदेवाच्या चरणी अर्पण करायची आहे. असे केल्याने शनिदेवाचा जो दुष्परिणाम आहे तो दूर होतो आणि शनिदेवांना जे मोहरीचं तेल आहे ते अतिशय प्रिय आहे. यामुळे आपल्या जीवनातल्या अनेक समस्या, अडचणी, कटकटी दूर होतात आणि आपली यातून लवकरात लवकर सुटका होत असते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी न चुकता हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही कोर्ट कचेरीच्या प्रकरणात अडकले असाल आणि निर्णय तुमच्या बाजूने तुम्हाला हवा असेल, कोर्ट कचेरी म्हटल्यानंतर आपल्याला खूप वर्ष जातात पण तरी देखील निकाल जर तुमच्या बाजूने लागत नसेल तर तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद घेणे खूप गरजेचं आहे. मग या श्रावणी शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली अगदी साधा आणि सोपी एक वस्तू ठेवायची आहे. तर पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला थोडी उडदाची डाळ आहे ती ठेवायची आहे आणि त्यातून थोडीशी माती टाकून द्यायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे आणि तसंच घरी यायचं आहे. पण चुकूनही तुम्हाला मागं वळून बघायचं नाही. तशी पिंपळाच्या झाडाखाली जी उडदाची डाळ आहे ती टाकून द्यायची आहे, त्यावरून थोडीशी माती टाकून द्यायची आहे आणि तसंच मागं न वळता तुम्हाला घरी यायचं आहे. त्यानंतर जर तुमचे नातेवाईक किंवा तुमचे सहकारी जे आहेत आजूबाजूचे, ती तुमच्या प्रतिष्ठेमध्ये जर बाधा आणत असतील, शनिवारी तुम्हाला अख्खी उडीद घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी दोन किंवा तीन थेंब मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हे मिश्रण तयार करून शनिदेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही अगदी श्रद्धापूर्वक करा, तुम्हाला याचा शंभर टक्के फरक पडणार आहे. तुमच्या जीवनात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सुद्धा लवकरात लवकर दूर होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय हा प्रभावी उपाय आहे, तुम्हाला निश्चित करायचा. त्यानंतर आता आपल्या घरामध्ये सतत कुणी आजारी असेल, सतत किटकिट असेल, सतत काही ना काही कारणावरून भांडणं होत असतील, वाद होत असतील, तर तुम्ही श्रावणी शनिवारी हा उपाय करायचा आहे. मग उपाय कसा करायचा? तो शनिवारी संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला थोडंसं तो मोहरीचं तेल आहे ते घ्यायचं आहे. तुमच्याकडे दिवा असेल तुम्ही घेऊन जाऊ शकता, मातीचा दिवा नेला तरीही चालेल, पण स्वतःचा तो दिवा जर आपण शनिदेवाच्या मंदिरात अर्पण केला तर आपले जे अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात आणि अगदी दिव्यासारखा लख प्रकाश आपल्या जीवनामध्ये पडत असतो. त्यामुळे शक्यतो आपल्याला घरूनच जो दिवा आहे तो घेऊन जायचा आहे, त्यात थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे, कापसाच्या दोन वाती घालायच्या आहे आणि तिथे जाऊन तो तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मंदिरात बसूनच तुम्हाला शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे शनी स्तोत्र नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवर किंवा गुगलवर सुद्धा ते शोधू शकता आणि तुम्हाला मंदिरात बसूनच या दिवशी शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. यामुळे शनिदेवाची जी कृपादृष्टी असते ती अखंड आपल्यावर राहत असते. आपल्या जीवनातल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये अगदी त्या दिव्यासारख्या ज्या प्रकाशमय गोष्टी आहेत त्या घडत असतात. त्यासोबतच जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय किंवा एखादं काम किंवा एखादा धंदा सुरू करायचा असेल, तुम्हाला या श्रावणी शनिवारी जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय किंवा एखादं काम सुरू करायचं असेल आणि त्यामुळे तुम्हाला सतत अडचणी येत असतील तर तुम्हाला या श्रावणी शनिवारी जे गरजवंत आहे, जे गरजू आहेत त्यांना काळ्या रंगाचे चामड्याचे बूट, मोजे, काळे तीळ आणि जी उडदाची डाळ आहे ती त्यांना दान करायची आहे. असे केल्याने त्या व्यक्तीचे जे आशीर्वाद आहे ते मिळतात आणि शनिदेवाची जी कृपादृष्टी आहे ती तुमच्या तुमच्यावर राहते आणि तुमच्या कामातील जे अडथळे आहेत ते शंभर टक्के दूर होत असतात. अगदी साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, हा सुद्धा आपल्याला श्रावणी शनिवारी नक्की करायचा आहे. त्यानंतर शनिवारी जर तुम्ही शनिदेवाची कृपा केली आणि त्यासोबत जर त्यांची सेवा केली तर तुमच्या आर्थिक समस्या कितीही असू द्या, कितीही आर्थिक समस्या कमजोर असू द्या, शंभर टक्के तुमच्या आर्थिक समस्या सुधारणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा हा सोमवारी उपाय, शनिवारी उपाय करायचा आहे. तुम्हाला शनिदेवाची आणि शनि शनिवारी जर तुम्हाला शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. यामध्ये स्नान करताना तुम्हाला न चुकता गंगाजल आणि त्यासोबत काळे तीळ टाकून तुमचे स्नान झाल्यानंतर सकाळीच तुम्हाला न चुकता एक लोटा घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे, त्यासोबत त्यात गंगाजल टाकायचं आहे, थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि ते मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्घ्य द्यायचं आहे आणि तसेच पिंपळाच्या झाडाच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. यामुळे धनप्राप्ती, धनसंचय, अनेक ज्या अडचणी आहेत त्या शंभर टक्के दूर होता असा अनेकांना अनुभव आला आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला हे जल अर्पण केलं तर आपल्या अनेक आर्थिक समस्या दूर होणार आहे आणि आपल्याला धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते खुले होणार आहेत. बघा, अतिशय साधे आणि सोप्या पद्धतीने आपले हे जे उपाय आहे ते आपल्याला करायचे आहे. अगदी साधे आणि सोपे उपाय आहे. हे जर उपाय तुम्ही केले तर तुमच्या जीवनात किती अडचणी असू द्या, संकट असू द्या, कोर्ट कचेरीचे कितीही प्रकरण असू द्या, ते सुद्धा दूर होणार आहे आणि तुमच्याच बाजूने निकाल लागणार आहे. आता कोर्ट कचेरी म्हटल्यानंतर अख्खं आयुष्य जातं पण तरी सुद्धा रिझल्ट आपल्या बाजूने लागत नाही. पण तुम्ही या श्रावणी शनिवारी जर हा उपाय केला तर सगळे रिझल्ट, जे तुमचा जो एखादा रिझल्ट असेल कोर्टचा तो तुमच्या बाजूने लागणार आहे आणि त्यासोबतच तुमचे धनप्राप्तीचे मार्ग सुद्धा खुले होणार आहे, सततचा आजारपण दूर होणार आहे, आर्थिक समस्या सुद्धा दूर होणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.